नवरात्रीच्या उत्सवाचा भगर फराळ खाल्ल्याने उपवासकरी भाविक रुग्णालयात. सर्वत्र देवीचे नऊ दिवस म्हणजे नवरात्रीचे उत्सव सुरू असल्याने महिला आणि भाविक उपवास धरतात. पर्यायाने फराळ करून दिवस काढतात. उपवासाचे सर्वात प्रिय असलेले फराळ हे भगर भात भाकर करून आपले नऊ दिवस काढतात. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील देऊळगाव मही, सरांबा, खैरव, टाकरखेड, बागिले या गावातील देवीच्या उपवास करताना भगरपासून विषबाधा झाली असे समोर येत आहे. भगर ही दुकानातून घेऊन उपवासाचे साधन बनवत असताना भगर खाल्ल्याने मळमळ होऊन घाम फुटतो. त्यामुळे जीवघेणा प्रकार समोर येत असून नेमका काय प्रकार आहे हे तपासणे गरजेचे आहे. अन्न व औषध प्रशासन यांनी याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. Prime Media Twenty Four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
तर आत्ताच ग्रामीण रुग्णालय देऊळगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि भगर खाऊन किंवा भगरीच्या म्हणजे भाकरी म्हणा किंवा भात म्हणा तो खाल्ल्यामुळं नऊ पेशंटला, नऊ रुग्णांना विषबाधा झाली आहे आणि सध्या ते ग्रामीण रुग्णालय देऊळगाव या ठिकाणी ॲडमिट केलेले आहेत. अजूनही खाजगी दवाखान्यांमध्ये पेशंट ॲडमिट केलेले असतील किंवा गेले असतील याची शक्यता नाकारता येऊ शकत नाही. म्हणून कृपया सर्व माता भगिनींना विनंती करतो की उपवासामध्ये आपण कृपया भगर खाऊ नये.